हे फक्त चेहऱ्याला आणि शरीराला धरूनच.
समोरच्या बाजूला जो आपल्याला गणपती पाहायला मिळतोय, तर पाठीमागं मी येऊन गेलोय त्यावेळेस समोरच्या बाजूला या मूर्तीमध्ये गणपती आहे आणि पाठीमागच्या बाजूला हनुमान किंवा मारुतीचं म्हणजे मूर्ती आहे.
मारुती मूर्ती आहे.
तर दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच आहे.
ही मूर्ती पुढच्या बाजूला गणपती आणि पाठीमागच्या बाजूला मारुती आहे. तर आपल्याकडे मराठीत म्हण आहे, बुद्धी आणि शक्तीचं प्रतीक.
बुद्धिशक्तीचं प्रतीक आहे. प्रतीक म्हणून.
तरी पण मराठीत एक म्हण आहे की करायला गेलो गणपती आणि झाला मारुती, तर अशी म्हण होती. तर ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
बरोबर.
हे एक वैशिष्ट्य आहे, वेगळं वैशिष्ट्य मला जाणवलं. याविषयी तुम्हाला काय सांगायचं असेल तर सांगा.
हे पुरातन मूर्ती आहे आणि हे बुद्धी आणि शक्तीचं प्रतीक म्हणून या म्हणजे याच्याकडं त्या काळी पाहिलं जातंय. आणि एकाच दगडामध्ये ते दोन्ही शिल्प त्यावेळेस कोरले गेलेले आहेत.
म्हणजे त्या कलाकाराचं कौतुक आहे, त्याने अगदी त्याचं खरं बुद्धी कौशल्य की एकाच दगडामध्ये एकाच शिल्पामध्ये दोन्ही मूर्ती आहेत.
कलाकारांचं आहे आणि
जरा पाठीमागच्या बाजूला हे सगळं पूर्ण राऊंड घेऊन तू दाखव.
म्हणजे ह्या इथं याच्या दर्शनाने ना म्हणजे म्हणजे माणसाचा आहे ना बुद्धीचा आणि शक्तीचा बॅलन्स राहतो. म्हणजे एखाद्याची बुद्धी जास्त चलत नाही किंवा आणि एखाद्याची शक्ती, म्हणजे दोन्हींचा मेळ राहतो. नाही तर काही माणसं कशी असतात, काही माणसं कशी असतात, अफाट असते, त्यांच्याकडे बुद्धी नसती.
म्हणजे युक्ती आणि शक्तीचा मेळ घालायचा प्रयत्न होतो. बुद्धी आणि शक्ती, हा. हा.
काही माणसाकडे बुद्धी असते, त्यांच्याकडे शक्ती नसती. तर हे दर्शनाने दोन्ही बॅलन्स राहतो नाही का, बुद्धीचा आणि शक्तीचा दोन्हीचा बॅलन्स राहतो.
तर म्हणजे हे असं वेगळं ठिकाण आपल्याला बघायला मिळालं.
आत्म हा.
आणि धन
माझी बुद्धी
हा.
हे तीन शास्त्र आहे.
आणखी वाढ.
हा.
तीन शास्त्रामध्ये देवापेक्षाही महान कोण?
नाही, आता तुम्ही सांगा, तुम्ही बोलताय तर.
देवापेक्षाही महान कोण? देवापेक्षाही महान ज्ञान आहे.
हा.
ज्ञान असलं म्हणूनच आपण इकडे येतो आणि ज्ञानाचा आदर दिला तर ते काळाप्रमाणे होईल हळूहळू. काही असं नाही काय नाही सांगेन तुमचा सतयुग, त्रेता, द्वापर, कलियुग हे पण पहिलं आद्य दैवत हे गणपती आणि मारुती.
हा, मग तुमचं नाव आणि ओळख सांगा आम्हाला, तुमची थोडीशी माहिती मिळू द्या थोडक्यात.
नाव सांगा. ते मांडवांचे सुपुत्र आहेत.
नावाने माझं नाव मी लौकिक थांबा, थांबा.
लौकिकासाठी नाही. हा.
मी नावानी लौकिक या नावाने परमेश्वर मारुती गिलके आणि अलौकिक नावाने मी युगल आहे.
हा. बर, आता ह्याचा अर्थ पण सांगा आम्हाला.
याचा अर्थ असा आहे, आम्ही आत्मस्वरूपातली माणसं.
हा.
आता शरीर हे लौकिक आहे आणि आत्मा हे अलौकिक आहे.
हा. हा.
तो कधी मरत नाही, काहीच नाही.
हा.
हे महत्वाची गोष्ट आहे आणि हे समजण्यासाठी हजार गोष्टी आहेत, त्याच्यासाठी चाललेले ठेव उठाठेव आहे. आणि अलौकिकला मी जादा प्राधान्य देतो, लौकिकला देत नाही.
म्हणजे तुमची आमची अलौकिक आणि लौकिक भेट झाली, धन्यवाद.
हा, नाही, नाही. हे सगळ्यात महत्व. नाही नाही, ते अलौकिक म्हणजे ते लीला.
ते लीला आहे.
नाही, पण तुमची भेट झाली, आत्म्याची आत्म्याची भेट झाली.
भेट झाली म्हणजे
हा, म्हणजे ह्या गोष्टी काय हा, मग ही तुमच्याकडून काही गोष्टी आम्हाला कळल्या, समाधान वाटलं.
हरिहर भेट झाली, हरिहर.
धन्यवाद.
हा, चला आनंद. कैकाडी महाराजांच्या मठात त्यांच्या मांडीवर बसून कार्य केलेली.
हो, मला ते बोलायचं आहे. मांडवगण जे आहे ही पण भूमी संतांची आहे आणि माझं गाव मंगळवेढा.
मंगळवेढा आहे.
हा, तर ही ही भूमी संतांची आहे. तुम्ही पंढरपूरला आला तर मंगळवेढ्याला माझ्याकडे आवर्जून या आणि माझा फोन नंबर माझे नातेवाईक आहेत यांच्याकडून मिळेल. तुम्ही ह्यांना घेऊन या किंवा त्यांच्या परस्पर या. आणि दुसरी गोष्ट की कैकाडी महाराजांचं जे तुम्ही नाव घेतलं तर त्यांचं जन्मगाव हे आहे.
जन्मगाव. त्यांचं जन्मगाव.
आमचं जन्मगाव आहे.
तर कैकाडी महाराजांचा मठ आम्ही आमच्या लहानपणी बघायला जायचो. फार मोठा मठ पंढरपूरमध्ये आहे आणि त्यांना मी प्रत्यक्ष पाहिलेले आहे.
खूप मोठी.
त्यांनी शेवटपर्यंत झोपडीत राहिलेले आहेत. त्यांचं अनेक वेळा दर्शन घेतले, त्यांच्याशी आम्ही बोललोय.
अहो, एक आमच्या
ते तुमचे गावले होते, पण आम्ही शेजारी असून योगायोगाने आम्हाला त्यांचं दर्शन मिळालं.
बरोबर आहे. ते जन्मभूमीत आले तुम्ही आता, नाही का?
अज्ञान आणि ज्ञानाची लढाई पूर्वीपासून आली.
हा.
आता त्याच्यामध्ये एक झालं की जे आपले कैकाडी महाराज होते, हे समाज कोणता जातीवादनुसार यांना गावकऱ्यांनी भरपूर त्रास. पहिले आमच्या मळ्यात ते झोपडीकडून काय गाडगे महाराज आणि कैकाडी महाराज दोघेही संत येऊन ते आमच्या मळ्यात तिथं राहत होते, पण लोकांना तेही देखवलं नाही, तिथूनही काढायचा प्रयत्न केला. समाज म्हणजे समाज.
नाही, म्हणून मी काय सांगितलं, मंगळवेढे भूमी आणि मांडवगण भूमी ही संतांची भूमी आहे हे मला थोडक्यात सांगायचं होतं.
समोरच्या बाजूला
जे आहे
गोविंदगिरी महाराजांचा जो मठ आहे तो पूर्ण आपण जे सकाळी पाहिलं होतं, त्यांनी जे ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी घेतली आणि ह्या गोविंदगिरी महाराजांनी वयाच्या 12व्या संजीवनी समाधी घेतली.
गोविंदगिरी महाराजांचा मठ, हो. 12व्या वर्षी संजीवन समाधी घेतली.
जे जे अलीकडे मंदिर ते गोविंदगिरी महाराजांची समाधी आहे आणि पलीकडे बाजूला एक महादेवाचं पुरातन मंदिर आहे. तिथे त्या ठिकाणी मंदिर आहे, तिथं ते पिंड हे जी आहे त्या पिंडीच्या आतमध्ये भुयार आहे. त्या भुयारातून रस्ता, गुप्त रस्ता अहिल्यादेवीच्या वाड्यामध्ये निघतो पहिला, नाही का? म्हणजे ज्यावेळेस राजे महाराजांना ज्यावेळेस जायचं असेल, नाही का, आक्रमण झाल्यानंतर बाहेर निघायचं त्या टायमाला त्या पिंडीतून आतमधून भुयार निघत, म्हणजे ते पिंड जर मांडलं ते तर मग कुणाला कळणार नाही की आतमध्ये रस्ता आहे.
बाहेर पडायसाठी जे मार्ग, इथं आत रस्ता आहे, हा.
तो रस्ता आहे म्हणून. आणि तसाच रस्ता सिद्धेश्वर मंदिरामध्ये बी गेलेला आहे जुना त्या वाड्यामधून, नाही का? म्हणजे असं ते जुनं मंदिराची ही होती, रचना होती, नाही का?
आणि समोरच्या बाजूला एक दिसतोय ते स्वामी समर्थ केंद्र आहे म्हणून.
स्वामी समर्थ
हा.
स्वामी समर्थ होतं.
हो.
त्यात ते बालसेवा केंद्र म्हणून तिथे मुलांना संस्कार दिले, नाही का?
हा.
आता ते गावकऱ्यांना जे आहे ना आता हे, आपल्या इथं जे कैकाडी महाराज होते, कैकाडी बाबा जे पंढरपूरला त्यांचा मठ आहे, नाही का?
हो हो हा हा पंढरपूरला फार मोठा मठ आहे.
आणि त्यांचं हे मांडवगण जन्मभूमी आहे, नाही का?
जन्मभूमी आहे, कैकाडी महाराजांची जन्मभूमी.
जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे.
हा.
तर त्यांची या ठिकाणी आपण आता म्हणजे मंदिर ग्रामस्थ करू राहिलेले आहेत.
हा.
ते आता म्हणजे अजून बांधकाम चालू आहे.
बांधकाम चालू आहे.
हा.
ते पूर्ण झाल्यावर परत एकदा आम्ही येऊ.
पूर्ण झाल्यावर या एकदा व्हिजिट द्यायला.
हा. आणि या ठिकाणावरून उंचीवरून आपल्याला समोरचा जो सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे तो पण इथून दिसतोय.
पूर्ण परिसर दिसणार तुम्हाला तिथून.
हा. तर आता आपण तिथे वरती जाऊन तिथून रेकॉर्डिंग घेणार आहोत.
चालेल.
वेताळाचं पण मंदिर आहे.
हा, पुढं वेताळदेव म्हणून बी एक मंदिर आहे
पलीकडच्या बाजूला आहे. आता काय आपण तिकडे जाणार नाही. हा.